काल आपण बघितलं की राग म्हणजे काय. आज आपण बघणार आहोत राग नियंत्रणात आणायचा म्हणजे काय. सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊया की नियंत्रण म्हणजे काय. राग दाबून टाकणं, मनातल्या मनात दाबून टाकणं, कधीच बाहेर येऊ न देणं, साठवून ठेवणं, अशी काहीतरी एक खुळचट सम समजूत संकल्पना आपण रागाविषयी किंवा भावनांविषयी करून घेतलेली आहे की भावना आपल्या नियंत्रणात पाहिजेत, म्हणजे त्या कधीच बाहेर नाही आल्या पाहिजेत, किंवा राग नियंत्रणात ठेवायचा म्हणजे काय, तो कधीच बाहेर नाही आला पाहिजे, एवढं माझं त्याच्यावर कंट्रोल पाहिजे, किंवा कधीच मला राग येताच कामा नाही वगैरे अशा काहीतरी समजुती आपण करून घेतलेल्या आहेत. त्या कोणी करून दिल्या, काय करून दिल्या हा भाग वेगळा, पण राग नियंत्रणात आला पाहिजे म्हणजे तो चुकीच्या ठिकाणी येता कामा नाही. चुकीच्या ठिकाणी येता कामा नाही म्हणजे जिथं आपलं कामाचं ठिकाण आहे किंवा जिथं आपण सोशल इंटरॅक्शन्समध्ये आहोत, कोणाशी तरी भेटतोय, बोलतोय, तिथं आपलं नियंत्रण नसताना गरजेपेक्षा जास्ती ॲग्रेसिव्हली तो बाहेर येऊ नये. रागामुळे आपले नातेसंबंध खराब होऊ नाहीत किंवा आपली हेल्थ खराब होऊ नाही, हे आहे रागावरचं नियंत्रण. नियंत्रण म्हणजे आपल्याला हवं तेव्हा हव्या त्या पद्धतीने हव्या तेवढ्या प्रमाणात राग व्यक्त करता येणं म्हणजे राग नियंत्रणात असणं. आणि तो जर तसा करता आला नाही, आपण जर राग दाबून ठेवत गेलो तर काय होऊ शकतं ते मी तुम्हाला सांगतो. ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास होतो त्यांना बहुतेक वेळेला कुठल्या तरी जुन्या गोष्टींचे साठले साठलेले जे राग असतात मनामध्ये, हेच त्रास देत असतात, ज्याच्यामुळे त्यांचं बीपी स्पाईक होत असतं. काही लोकांचा जॉ त्रास देत देत असतो, म्हणजे काही वेळेला जॉ लॉक होतो, जबडा लॉक होतो किंवा जबडा आखडतो. काही लोकांना फ्रोझन शोल्डरचा त्रास होतो. ते मसल्स तुमच्या रागाची प्रतिक्रिया देण्यासाठी ऍक्टिव्ह झालेले असतात, पण तुम्ही त्यांना अडवून धरलेलं असतं आणि ते त्या ठिकाणी अडखळल्यासारखे होतात. त्याला आपण म्हणतो, काही लोक त्याला फ्रोझन शोल्डर म्हणतात, काही लोक त्याला जॉचे प्रॉब्लेम म्हणतात, काही लोक त्यांना बीपी म्हणतात. तो राग जिथनं बाहेर पडायचा प्रयत्न करत असतो तिथं आपण ती एनर्जी, ती इमोशन्सची एनर्जी अडवून ठेवतो आणि मग आपण म्हणतो आपल्याला प्रॉब्लेम्स आलेले आहेत हेल्थचे. असे अनेक प्रॉब्लेम्स आहेत जे राग व्यवस्थित नियंत्रित पद्धतीने बाहेर नाही काढला तर होऊ शकतात. त्यामुळं राग हा नियंत्रित पद्धतीने बाहेर काढता येणं म्हणजे रागावरचं नियंत्रण आहे, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आनंदी राहा, निरोगी राहा.